जय भीम मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण दलित वस्ती सुधार योजना बाबत माहिती घेतली होती. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्या भागात दलित वस्ती सुधार योजनेची कामे सुरू असतात, त्याबद्दलची माहिती माहिती अधिकार अधिनियम अंतर्गत कशी मागावी व त्याबाबत असणारा नमुना अर्ज आपण आज पाहणार आहोत. तर चला पाहूया.
चला तर आज आपण आपल्या भागात सुरू असणाऱ्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कामांची माहिती ही माहितीचा अधिकार अधिनियम अंतर्गत कशी मागायची ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच कलम सहा एक अंतर्गत जोडपत्र अ नुसार अर्ज करावायचा आहे. त्यानंतर तो अर्ज जनमाहिती अधिकारी, पंचायत समिती, आपल्या भागातली जी पंचायत समिती असेल, ज्या ग्रामपंचायतमधील माहिती मागायची आहे ती ग्रामपंचायत ज्या पंचायत समिती अंतर्गत येत असेल त्या पंचायत समितीचे नाव येथे लिहायचे आहे. त्यानंतर आपला तालुका, जिल्हा, त्यानंतर अर्जदाराचे नाव, त्यानंतर पत्ता, त्यानंतर मोबाईल क्रमांक, त्यानंतर आपल्याला विषय ग्रामपंचायत, ज्या ग्रामपंचायती अंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेमधून कामे सुरू आहे त्या ग्रामपंचायतीचे नाव येथे आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर दलित वस्ती सुधार योजनेसंदर्भात माहिती मिळण्याबाबत, त्यानंतर मी खालील सही करणार अर्जदार माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचचे कलम सहा एक अन्वये खालील माहिती मिळावी म्हणून हा अर्ज सादर करीत आहे. पुढे मागितलेल्या माहितीचे खालीलप्रमाणे वर्णन देण्यात येत आहे व ती माहिती खालीलप्रमाणे देण्यात यावी. त्यानंतर ग्रामपंचायत, आपल्या ग्रामपंचायतचे नाव, तालुका व जिल्हा. त्यानंतर ज्या कालावधीमध्ये दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत कामे केली असतील तो कालावधी आपल्याला येथे टाकायचा आहे. त्या तो कालावधी येथे स्पष्टपणे नमूद करावा. त्यानंतर या कालावधीत दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या सर्व कामांची सविस्तर यादी द्यावी. त्यानंतर क्रमांक एक, वरील प्रत्येक मंजूर कामाबाबत खालील माहिती द्यावी. अ कामाचे नाव, ज्या ठिकाणी काम सुरू असेल किंवा ज्या ग्रामपंचायत अंतर्गत काम सुरू असेल त्या कामाचे नाव देण्यात यावे असे स्पष्टपणे नमूद करावे. त्यानंतर मंजूर कामाची रक्कम, त्या कामाबाबत असणारा ग्रामपंचायतीचा ठराव क्रमांक व दिनांक, त्या कामाला असणारी प्रशासकीय मान्यता व आदेश याच्या सत्यप्रती, त्या ई तांत्रिक मान्यता आदेशाची सत्यप्रती. त्यानंतर दोन, सदर कामांसाठी तयार करण्यात आलेले अंदाजपत्रक, नकाशे व प्रस्ताव यांची प्रत द्यावी. तीन, प्रत्यक्षात पूर्ण झालेल्या कामांचे पूर्णत्व प्रमाणपत्रे, कंप्लीशन सर्टिफिकेट व अद्याप.